नमस्कार तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान सुखाचा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यातील उद आज शेवटचा श्रावण सोमवार आहे हा उपाय मी या आधीच्या सोमवारी देखील सांगितलेला आहे पण ज्यांना कोणाला करणे शक्य नाही झाल्यास त्यांनी आज आवर्जून करावा या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवाची पूजा केली जाते श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि श्रावण सोमवार हा देखील अत्यंत पवित्र दिवस आहे या दिवशी महादेवाची जास्तीत जास्त सेवा उपाय साधना उपवास केल्याने तुम्हाला त्याचे अनेक पटीनं पुण्यफळ प्राप्ती होते या श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे जास्त प्रमाणात पृथ्वीवर जागृत असते त्यामुळेच या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो आणि या श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारचं व्रत हे वर्जून करावंच या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांची सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दुःख नष्ट होते व महादेव पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होते या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला एक विशेष महत्त्व असते प्रत्येक सोमवारी विविध प्रकारचे धान्य हे महादेवाला शिवमोठ म्हणून आपण अर्पण करत असतो दृष्ट्या हा दिवस अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा असल्यामुळे तुम्ही या दिवशी काही उपाय केल्यास त्याचे निश्चितच तुम्हाला अनेक पटीनं फळ प्राप्त होते तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा आणि अगदी साधा सोपा उपाय सांगणार आहे काहीही करू नका पण त्रुटीचा एक खडा या ठिकाणी ठेवा चोवीस तासात घरामध्ये तुमचा पैसा येईल कारण लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होणार आहे त्याचबरोबर सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न झाल्यावर तुमच्या आर्थिक कोणत्याही समस्या असो त्या दूर होणार तुमची गरिबी देखील संपेल आणि तुमच्यावर लक्ष्मीचा कायम आशीर्वाद राहील तर हा तुटीचा खडा कुठे ठेवायचा आहे कोणत्या वेळेत ठेवायचा आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बेल ऐकूनला नक्की प्रेस करा ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला श्रावण सोमवारी करायचा आहे अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे परंतु तुमच्याकडे वेळ असेल तर आवर्जून हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये करा हा देवाची उपासना ही प्रदोष काळातच केली जाते प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी संध्याकाळच्या सुमारासचा काळ म्हणजे संध्याकाळ होण्याच्या आधीचा या काळात हिंदू धर्मात विशेषतः महत्त्वाचा काळ मानला जातो काळात भगवान शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळचा सूर्यास्तानंतरचा आणि रात्रीच्या आधीचा काळ जो साधारणपणे एक ते दीड तासांचा असतो या काळामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाल तुम्हाला त्याचे शीघ्र फळप्राप्ती होईल परंतु काही कारणास्तव तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरात हा उपाय कधीही करू शकता तुरटीला वास्तुशास्त्रामध्ये महत्त्वाचे स्थान दिले गेलेले आहे ही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्याचे महत्त्वाचे काम करते सकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट करण्यासाठी तुरटीचा उपयोग केला जातो तुरटी ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याचे काम करत असते आणि घरामध्ये सर्वत्र ठिकाणी सकारात्मकतेचा वास कायम राहतो आणि विशेष स्थितीवरती तुरटी संबंधित काही उपाय जर आपण केले तर ते आपल्या आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी अतिशय प्रभावी ठरतात श्रावण सोमवार हा महादेवासोबतच माता पार्वतीला देखील समर्पित दिवस आहे आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी दिवस मानला जातो तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल त्यामध्ये तुम्हाला तुमची प्रगती होत नसेल त्याचबरोबर तुम्ही खूप कष्ट आणि मेहनत करताय पण त्याचे फळ तुम्हाला क्वचितच मिळत असेल म्हणजे हवे तेवढे फळ तुम्हाला मिळतच नसेल किंवा सतत तुमच्या घरामध्ये काही ना काही अडचणी येत असतील सतत वादविवाद भांडणे होत असतील घरामध्ये सतत आजार पण असेल घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात सक्रिय असेल आणि त्यामुळे सतत घरामध्ये निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येत असतील म्हणजे कधीही वाईट विचार तुमच्या मनात जर येत असतील तर घरात नकारात्मकतेचा प्रभाव जास्त आहे तर तो दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा तुटीचा खडा ठरणार आहे मध्ये कायम सकारात्मक ऊर्जा सक्रिय ठेवण्यासाठी आणि कायम तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे तुरटी ही पांढऱ्या रंगाची असते आणि भगवान महादेवांना पांढऱ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत आणि या दिवशी आपण काही संबंधित असे प्रभावी उपाय केले तर ते आपल्याला निश्चितच फलदायी ठरतात तुम्ही तुरुटीचा हा एक उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरातील सर्व दोष दूर होतात वास्तुदोष पितृदोष नजरबाधा दूर होते हा उपाय तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळाच्या वेळेत केला तरी चालतो म्हणून हा संध्याकाळी उपाय करताना सर्वप्रथम तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे घरातील वातावरण प्रसन्न करायचे आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे त्यामुळे आपल्यामधील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होत असते आणि आपल्याला मनस शांती मिळते तुमच्या देवघरात शिवलिंग असेल तर त्यांना अभिषेक घालायचा आहे धूप दीप लावून वातावरण प्रसन्न करून त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे अगदी छोटा घ्यायचा आहे ज्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा असेल असा आणि त्या पांढऱ्या रंगाच्या कपड्यावर तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे आणि चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत या दोन्ही वस्तू त्या पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला त्याची घट्ट अशी पोटली बांधून घ्यायची आहे तुम्हाला देवघरासमोरच बसायचं आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि सोळा वेळा महामृत्यूंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि शिवगायत्री मंत्राचा जप देखील सोळा वेळा करायचा आहे हे दोन्ही मंत्र आपल्या घरातील दोष दारिद्र्यता नष्ट होण्यासाठी नकारात्मकता नष्ट होण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी अत्यंत प्रभावी मंत्र आहेत ही पोटली अभिमंत्रित होते व त्यानंतर तुम्हाला ही पोटली घ्यायची आहे हातामध्ये आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तींच्या डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायची आहे त्यानंतर तुमच्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती आहे जी सतत आजारी पडत असेल त्याच्यावरून ही पोटली उतरवून घ्यायची आहे त्याचबरोबर एखादा तुमचा घरातील कर्ता पुरुष देखील त्यांच्यावरून देखील उ उतरवून घ्यायची आहे नोकरी व्यवसाय करत असेल त्यांचा नोकरी व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर नजर दोष दूर होण्यासाठी या प्रकारे त्यांच्यावरून देखील सात वेळा उतरवून घ्यायचे आहे घरातील लहान मुलांवरून देखील ही पोटली उतरवून घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाज्यावरून देखील ही पोटली सात वेळेला उतरवून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही पोटली तुमच्या घराच्या बाहेर तशीच घेऊन जायची आहे एक तांब्याचं तांब्या घ्यायचं आहे त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे आणि हे दोन्ही घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचे आहे त्यानंतर महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला जल अर्पण करायचे आहे आणि ही पोटली तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे आणि महादेवाला तिथं विनंती करायची आहे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी संकट आहेत ते दूर करा ते सर्व मी यामध्ये तुम्हाला इथे आणून अर्पण केलेले आहेत तुम्ही त्या सर्वाचे निवारण करा आणि सर्व संकटे माझ्या आयुष्यातले दूर करा मला तुमचे आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी विनंती करायची आहे आणि तिथे प्रार्थना करून काही चुकले असल्यास क्षमा मागावी आणि तसेच घरी यावे अत्यंत साधा सोपा पण खूपच प्रभावी असा उपाय तुम्हाला तिन्ही श्रावण सोमवार करणे नाही झाल्यास तुम्हाला आजच्या शेवटच्या श्रावण सोमवारी आवर्जून करायचं आहे त्याचे तुम्हाला निश्चितच फलप्राप्ती होईल त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे तुमच्या नवरा बायकोंचे सतत भांडणे होत असतील एकमेकांचे अजिबातच पटत नसेल छोट्या छोट्या कारणावरून कारण नसतानाही भांडण होत असतील तर तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये एका मातीच्या पंथीमध्ये एक खडा ठेवायचा आहे आणि एकवीस दिवस तसाच तो तुमच्या बेडरूममध्ये राहू द्यायचा आहे तुमच्या बेडरूमच्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि एकवीस दिवसानंतर तुम्हाला हा खडा तेथून उचलून पाण्यामध्ये टाकून द्यायचा आहे हा जो उपाय तुम्ही केला तर तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकता तुमच्यामधील वादविवाद जे होत होते ते सर्व कमी होतील आणि घरामध्ये सुखशांती नांदू लागेल तर हे तुरटीचे अत्यंत साधे सोपे उपाय तुम्हाला पण सोमवारी आवर्जून करायचे आहेत अत्यंत प्रभावी उपाय आहेत आणि त्रुटी ही प्रत्येकाच्या घरी असायलाच हवी तर हे प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करा माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा धन्यवाद